फोटोग्राफर बघा, दाखव दाखव फोटोग्राफर.
काढते ना मी एवढं छान, तर काय बोलू तुम्हाला?
काय फोटो आहे शी नाही वा. Welcome to guys, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्यासोबत आहे दीदी दीदी दीदी. हे चाललेले आहेत काम करायला. ए नीट काम करा रे. काम करायला चाललं हे पकवतात आपल्याला. हे खेळायला चालले ना. चला आता दीदीला फिरून आणतो. आणि काय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि काही कमेंट करा, म्हणजे ब्लॉग बघताना ना, म्हणजे कमेंट करा काहीतरी. लाईक नाही केलं तरी चालतं, पण कमेंट करा. कोण कोण बघतो समजेल पण मला ब्लॉग म्हणजे. आता काही आता बाहेर आलो, जरा हिला फिरवतो.
40वा दिवस सकाळी 8 वाजता.
संकेत बिग बॉसला बरोबर. गणपतीचा पहिलाच दिवस आणि पहिल्या दिवशी जुगारी बसल्यान. अरे ब्रदर,
जुगारी जुगारी जुगारी, छक्का छक्का.
आता काही आता जेवलं, आता बाहेर पोरी आलेत, तुम्हाला दाखवतो. मस्ती पोरी आलेत, या बघा. मस्ती कर पोरी आहेत काहीच. आता आतमध्ये येतील बघा, तुम्ही दाखवतो आतमध्ये. थांब ना जरा, तू तू खेळ ना. हे बघ आहे करिश्मा. फॅन लोक आलेत, फॅन लोक. इथून भारी नाही आहे. अरे मग काय करणार काय मग?
हा खाऊ घेतला.
वहिनी, काकी, लक्षात ठेवा, काही नाही. हे बघ उचलला, हे बघ. व्हिडिओ मध्ये आलेत आपण पण त्यांच्या इथे आलो ना, काही नाही उचललं आता. काही त्यांच्यावर लक्ष ठेवून दे, काही नाही काय उचलतो नाही. अरे जेवलं नाही वहिनीने, बघ काय उचललं या. बघू, लोक काय पण उचलतात. ए घे बुट्टी, घे घे घे, लाजू नको, घे घे घे, लाजू नको. गाईज गाईज, दोन तीन घेतले, हे बघा, खाल्लं पण, खाल्लं पण. या वहिनीने किती घेतलं काय माहिती.
एक घेतले, किती घेतले काय?
एक घेतलं, मला दोन घालतात.
नाही.
10 खाल्लं असतील.
आणि आम्हाला बोल.
मी आताशी जेवलो, पेढा पण खाल्ला ना मी. व्हिडिओमध्ये जास्तीच हात येतात वाटतं. लवकर लवकर घ्या ना फटाफट. व्हिडिओ चालू केल्यावर असतेच ती, माहिती आहे का? अरे करिश्मा कुठं होती?
पण होतो, पण तुम्हाला काढायला नाही आला.
गेली. आता जेवणार नाही ना? नको जेवू. काही आपला ब्लॉग एंड करते ही नुसती मारून मारून. ए जेवली, ए जेवली ना तू? अरे तुला मारलं का मी? फोटोग्राफर बघा, दाखव दाखव फोटोग्राफर.
काढते ना मी एवढं छान, तर काय बोलू तुम्हाला?
काय फोटो आहे शी नाही. वा वाव वा वाव. गाईज, मोदक बघ किती गायब झालेत.
एक करिश्मा इथे ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. दादाला मोदक गायब केले.
बघितलं.
मग
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आणलं आम्ही मोदक.
यार, बघू फोटो बघू.
चांगला काढलंय का?
ही पण एवढी खास नाही काय.
बस, तुझं एकदम चांगला काढतो ना आम्ही ना तरी मग.
मग? बघत आहे का? पण मला दाखवतच नाही.
मला बघतच नाही, तू दाखवशील का?
नाही, खोटी बोलते. बघा असली. आपले आमदार, नांदिवली गावचे आमदार भेटलेले आहे आपल्याला आणि त्यांच्याकडे गणपतीला आलेलो आहे. भाई, भाई, ए उठ ना आईला.
देवांच्या जायचं की नाही?
ए भाई.
रातचे
यार, एक फोटो काढून दे ना, ये ना. काय बोलणार आहे तुमच्याकडे गणपती?
पाया पडून जेवण. हा वा.
जराच.
मोजा आमचे व्हिडिओ करायला ठेवलं.
गाईज, एक नंबर मोदक आहे.
खा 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 पहिलं.
जास्त नाही काय ते.
कशाला करू पण व्हिडिओ कॉल म्हणतो. कोण?
आपला काम झालेलं आहे गाईज. त्यांच्या घरातून उचललेलं आहे आपण.
आता शब्द पुढे थम्सअप पाहिजे, तमला बांधला. नाही, नाही, आणला. नाही, चल. नाही, नाही, आणला, आणला.
ए, सोय कर ना आमची म्हणते.
ना, जाहीर जो लागला ना.
काही त्यांची इथं आलोय, पाया बी पडला, सोय करतच नाही.
मी चालू.
बघ, काम 25 गाईज. बिस्किटं घेतलेले आहेत, उचललेले आहेत.
एक जाडी
एक नंबर. हे निवड खायला आला वाटतं, निवड खायला. ए वंश, ए ए कालू, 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 इकडे इकडे. याला बघून ठेवा याला. याने सगळं खतम केले. पेढ खातं, काय खातं. हा, जिममध्ये आलो आहेच. पटापट जिम करून घेतो, मग तुम्हाला भेटतो, कारण की रात्री माझा टाईम भेटत नाही जिम करायला. पण आता 5 का 6 दिवस म्हणजे टाईम भेटणार नाही जिम करायला आपल्याला. म्हणजे आता दुपारची यायला लागेल. पटापट गाडी जिम करून घेतो, डंबेल बिंबेल मारून घेतो, भेटतो नंतर तुम्हाला. आणि काही ब्लॉग असेच बघत राहा कंटिन्यू. अरे तन्नू, कधी आली? आयला दिसली नाही. ये ना, बस ना. हो ना. ये, बाय बाय बाय. हा, bye.
A few moments later.
वंशला चांगली बुद्धी दे. घे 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 घे, ये दे इथं, ये ना पंखा इथं. हा, चांगला नवरा भेटून दे.
तुझ्याकडे असतं म्हणून मी उचलत नाही. मी उचललं असतं. अरे काय आरती आता काय झालं?
काय? ब्रदर संकेत ढोणे.
सर्वांनी या ठिकाणी आमच्या इकडे गणपतीला यावे आणि जेवणाची सोय केलेली आहे, तर सर्वांनी या टायमाला जेवणाला यावे.
दिसतंय कोण जेवतं किती.
तुला काय वाटतंय? तुला काय वाटतंय?
नाही, या या, सगळ्यांनी या जेवायला.
गुलाबजामुन खायला या सर्वांनी.
हा. पेटी आणून ठेवले संख्या. कालू, एक गाणी बोल.
म्हणता एकच मॅटर केला पुण्यात.
जोऱ्या बोल.
करा.
काही तुम्हाला गाणं ऐकायचं आहे का? आमचा सिंगर झालेला आहे. बोल सिंगर, बोल. वा.
म्हणता एकच मॅटर.
पहिला तुझं नाव सांग.
माझं नाव हर्ष खडे, एकटा.
जोरात सांग ना यार. बोल बोल.
म्हणता एकच मॅटर केला पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात.
अजून ऐ, अजून एक. तो आवाज जाम आहे. हा, बोल तो.
नादके वायाला गेला.
ऐ, शेरू आले शेरू. बोल बोल जोऱ्या, बोल बोल जोऱ्यान.
अरे आल्या ग बाया आल्या माझ्या.
दुसरा सिंगर गाईज, वंश. वंश, गाणी बोल.
नाही, मला गाणी नाही येत.
मग काय येते तुला? भेंड्या येतं?
हा, भेंडा येतं.
बोल भेंड्या.
वांगी क्या वांगी, भेंड क्या भेंड.
हा.
लेंड काय लेंड. अरे अरे मोटारी केंड माझ्या पोराला येली गार गे. पोराला येली गार म्हणतात सोनी.
याला इथला बिचारायचं बिचारायचं. हा, नाच नाच. या. ताई बघ, डान्सर भेटला ताई. ओ सोनी, डान्सर भेटलाय. लाईक बरा देंगे. अरे खपला यार.
अरे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळाल्या. अरे पुरा मला बायांचा, मला कशावर थांबल्या ना बायानं का तुम्ही रुसल्या, बायानं का तुम्ही रुसल्या. पण का वजन सोन्याचा हात म्हणता, सोन्याचा हात.
नाही ना, बायाला काय पाहिजे?
ब्लॉगर म्हणता, ब्लॉगर. त्या पोराला पोराला येली गार गे, पोराला येली गार.
ताई, सांगोडाचा सिंगर भेटलेला आहे.
पोराला येली गार म्हणता, निघाला पोरा गार ग.
याला चापट्या मारा, चापट्या.
अरे सोनियाचे.